गोंदिया जिल्ह्यामध्ये शिवशाही बसला मोठा अपघात. आतापर्यंत मृतांची संख्या दहा वर्तवण्यात आलेली आहे. आज सकाळी भंडारा बस आग्रामधनं ब भंडारा आग्रामधनं ही बस गोंदियाच्या दिशेने निघालेली असताना रस्त्याच्या किनारी ही बस नियंत्रण सुटल्यामुळे, चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे बस उलटली आणि हा मोठा अपघात घडलेला आहे. याच्यामुळे आतापर्यंत दहा मृतांची संख्या सांगितली जात आहे. अपघाताचं गंभीर स्वरूप पाहता मृतांच्या संख्येमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आपण पाहूया जरा सविस्तर वृत्त. गोंदिया जिल्ह्यामध्ये शिवशाही बसला मोठा अपघात. आतापर्यंत मृतांची संख्या दहा. मृतांच्या आकड्यात अजूनही वाढ होण्याची शक्यता. अपघाताचे गंभीर स्वरूप पाहता हा आकडा अजून वाढेल असं सांगण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्यात बसचा भीषण अपघात झाला असून सकाळी भंडारा आग्रातून बस गोंदियाला जाण्यासाठी निघाली असताना गोंदिया सडक अर्जुन मार्गावर बिंद्रिया टोलनाक्याजवळ शिवशाही बसचं नियंत्रण सुटलं व अनियंत्रित झालेली बस रस्त्याच्या किनाऱ्याला उलटल्याने यात आतापर्यंत दहा मृतांची संख्या सांगण्यात येत आहे. तर तीसच्या जवळपास लोक जखमी झाले असून जखमींना गोंदिया जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. हा अपघात इतका भीषण होता की मृतांचा आकडा अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे अनियंत्रित झालेली शिवशाही बस रस्त्याकिनारी उलटली व त्याच्यामध्ये दहा लोक ही मृत्यू पावलेली आहेत. मृतांच्या संख्येमध्ये वाढ होण्याची शक्यता. या अपघातामध्ये बसमधील तीस जण ही गंभीररित्या जखमी झालेली आहेत व त्यांना गोंदियातील जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मृतांच्या संख्येमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गोंदिया जिल्ह्यातील शिवशाही बसला घडलेला हा अपघात, ज्याच्यामुळे दहा लोक मृत्युमुखी पावलेली आहेत तर तीन जखमी झालेली आहेत. जखमींना गोंदियाच्या जिल्हा रुग्णालयात हलवलं असून मृतांच्या संख्येत अजूनही वाढ होण्याची शक्यता. या अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना एस टी महामंडळातर्फे दहा लाख रुपयाची मदत देण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोंदिया जिल्हाधिकारी यांना संपर्क साधून या अपघातासंदर्भात संपूर्ण माहिती देखील घेतलेली आहे. अपघातातील सर्व जखमींना त्वरित चांगल्या दर्जाचे उपचार देण्यात यावेत असे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. गरज वाटल्यास खाजगी रुग्णालयामध्ये या जखमींना दाखल करावे व सर्व खर्च हा शासकीय केला जाईल असे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोंदियाच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेले आहे. अपघाताची घटना अतिशय दुर्दैवी असून मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे असे उद्गार देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढलेले आहेत.